Hello, good morning. तर आज भरपूर मुंबईत पाऊस पडता आणि माझ्या नवऱ्यान माझ्यासाठी कॉफी बनवला ना. खूप गडगडता थंडगार वातावरण झाला आणि ह्या वर्षी माझ्या प्रत्येक शुभ कार्यात पाऊस ह्यो होतोच. आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस असा. तर माझ्यासाठी का स्पेशल दिवस असा ह्यो तुमका नंतर कळातच. नवऱ्याने माझ्यासाठी ही कराचीची बिस्किट आणली आहेत, फेमस. आणि आज सागरने ही सुट्टी घेतल्यानी हा.
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी. तर सागर इकडे वर्क फ्रॉम होम करतात. स्टँड बरा.
स्पेशल डिझाईन करून घेतलंय मी ते वर्क फ्रॉम होम साठी.
एवढा नाही कापायचा. इकडे मी भाकरी भाजले, मुगाची भाजी केलंय. चला जोक चला. आज पहाटेच आमच्या म्हणजे लाईटचं ना ट्रिपर खाली पडलं आणि लाईटच गेली. तर मग सकाळी सागरने उठून बघितल्याने तर काहीतरी प्रॉब्लेम झालो होतो. मग उठलं वगैरे, थोडं आवरलं आणि सागरने इलेक्ट्रिशियनला बोलावल्याने. तर म्हणजे जवळजवळ 12 वाजल्यापासून आता संध्याकाळपर्यंत कामच करतात. ते इलेक्ट्रिशियनचं काम झाला आणि ह्यांनी लादीचं काम काढल्यानी आणि लादी व्हाईट सिमेंट भरत बसले. तर असं माझं बड्डे आणि बाहेर पाऊस पण खूप पडता, त्यामुळे म्हणजे आम्ही बाहेर पण जाऊ शकत नाही आणि घरात पण एक छोटंसं प्रॉब्लेम असतं, त्यामुळे म्हणजे नाही आम्ही जातो. म्हणजे माका महादेवाच्या मंदिरात जायचं होतं तर नाही पॉसिबल असा. तर माझा खूप डोक्यात दुखता, खूप सर्दी झाली आहे. तर मी आता गोळी घेतले आणि मी झोपते, त्यांका करून दे तिकडे त्यांचा काम.
तर मंडळी, आज आहे 26 मे, म्हणजेच माझ्या बायकोचा बड्डे, उर्फ सिंधू कन्या, उर्फ वृषाली, उर्फ श्रुती. अक्षर थोडं घाण आहे. तर ही अशी स्वस्तातली डेकोरेशन मी केलेलं आहे. एकटाच फुगे फुगत बसलो होतो. छोटासा केक, भरपूर सारे फुगे. सिंधू कन्या.
Are you ready? Are you ready? Then who are you? <laughs> जोरात बोल.
I am Shruti.
Okay. You are not ready. <laughs> You are must. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Photo काढला केकचा?
नाही. व्हिडिओ चालू आहे ना, त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकतेस. फटाके लावले होते. कसं आहे की?
अरे अरे, तो पण आवडत. सागरनी खूप छान असं सरप्राईज दिल्यानी माका. तर पण त्या सरप्राईजमध्ये पण एक गंमत झाली. सागर, मी झोपले होते आतमध्ये बेडरूममध्ये आणि सागर इकडे डेकोरेशन सगळं करत होते आणि मध्येच <coughs> फुगो फुगवता फुगवता फुगो फुटलो. मी म्हटलं आवाज कसलो येलो, मी घाबरलं, झोपेत होतं. उठाने येऊन बाहेर वाकान बघतो ते फुगे फुगवतात. माका तू जायच. आणि
नाक अजून झोमता माझं.
आणि सागर, आम्ही खरं तर बाहेर जोग जाऊचा प्लॅन होता, पण
पाऊस गेलो?
पाऊस पडता पडता पाऊस पाऊस पडता बाहेर, त्यामुळे सागर जेवण आता ऑर्डर करतात. तर इकडे छान असा बोर्डवर लिहिल्यानी या सागरने माका विश केल्यानी या आणि खूप सुंदर असा डेकोरेशन केल्यानी या. Thank you Sagar.
तर मी खूप हॅपी असोय. पहिल्यांदा नाही, मंदार दादा करायचं माझं बर्थडे सेलिब्रेट, पण त्यानंतर असं म्हणजे कोणीच माझा बर्थडे केलं होतं तर माझ्या मिस्टरांनी. डोक्याक हात लावून कित्या बसलास?
केस सरळ करतोय, माका माहिती होतो कॅमेरा फिरतो.
एक गोष्ट तर तुमका सांगूचीच रवली, ह्यो ड्रेस असा ना तो पण सागरनी माका गिफ्ट दिल्यानी असा आणि माका आज त्यांनीच सांगितलं नी ह्यो ड्रेस घालायचो. तर माझा गिफ्ट पण खूप छान होता आणि सरप्राईज पण खूप छान होता. Thank you अहो. मागवा मागवा.
मी आज जेवण बनवणार असतो ना.
काय?
जेवण बनवणार असतो मी आज.
हा.
फुगे फुगू काय जेवण बनवू?
<laughs>
त्यात एका माणसाक झोप येली.
डोक्यात दुखता माझा. पाऊस पडलो, सर्दी झाली.
जेवल्यावर बरं वाटतं.
छान गेलो दिवस, पण अफसोस एकाच गोष्टीचो की आज महादेवाच्या मंदिरात माका जाऊक नाही भेटला काही कारणास्तव. चला, बाय बाय, गुड नाईट.